नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आगामी काळात पोलीस भरती खूप अशी बंपर पोलीस भरतीची जाहिरात येणार आहे. हे मागच्या एका व्हिडिओच्या माध्यमातून पण तुम्हाला मी सांगितलं आणि आता पण सांगतो की मागच्या काळामध्ये जे सतरा हजारांची भरती झाली त्याच्यापेक्षाही जास्त जागा मी मागच्या व्हिडिओमध्ये उल्लेख केला होता की जवळजवळ अठरा हजार प्लस जागा ह्या राहू शकतात आणि ते सत्य आहे विद्यार्थी मित्रांनो. आता नुकताच एक <clears throat> माहितीचा अधिकार त्या ठिकाणी टाकण्यात आला, ते म्हटलं म्हणजे ठाणे शहर ठाणे शहर सी पीच्या ज्या जागा आहे त्या माहितीच्या अधिकाराच्या माध्यमातून समोर आलेल्या आहे. त्या एकूण जागा जर बघितल्या तर त्या <clears throat> तीनशे ब्याऐंशी जागा अशा त्या ठिकाणी माहितीच्या अधिकारातून रिक्त जागा माहिती पडतात आपल्याला. तर <clears throat> आता त्याच्यामध्ये मुंबईच्या ज्या जागा आहे आपल्या मुंबई सी पीच्या त्या तर आहेच, जवळजवळ साडेपाच हजार जागा चालक आणि पोलीस कॉन्स्टेबल यांच्या मिळून <clears throat> ह्या दोनच घटकांच्या मिळून साडेपाच हजार जागा त्या ठिकाणी माहितीच्या अधिकारा अधिकारातून आपल्याला <clears throat> माहीत झालेले आहे. तर आता ठाणे ठाणे सी पी आणि बृहन्मुंबई पोलीस या दोन घटकांच्या जागा या ठिकाणी आपल्याला माहीत झालेल्या आहे आतापर्यंत. तर आता <clears throat> आता नेमकं विश्लेषण जर केलं या ठिकाणी, आता प्रत्येक सी पी घटकामध्ये किंवा एस पी घटकामध्ये माहिती अधिकार टाकलाच असेल असं आपण गृहीत धरू शकत नाही, पण त्याच्याहून एक आपण अंदाज बांधू शकतो की येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रात जी पोलीस भरती आहे ती किती प्रमाणामध्ये जागा निघू शकतात आणि किती प्रमाणामध्ये ते राबवली जाऊ शकते हे आपण असा एक गेस बांधू शकतो. आता <clears throat> एक सांगतो मित्रांनो तुम्हाला की डिपार्टमेंटमध्ये काम करत असताना आमचा जो आतापर्यंतचा अनुभव आहे तर त्या अनुभवानुसारच आम्ही या ठिकाणी गेस लावून सांगत असतो, बाकी दुसरी कोणती गोष्ट या ठिकाणी नसते. तर आता तुम्हाला एक उदाहरण सांगतो मी, ओव्हरलुकिंग. आता आपल्या महाराष्ट्रामध्ये किती जिल्हे आहे? छत्तीस जिल्हे. तर या छत्तीस जिल्ह्यांपैकी जे आपले पोलीस आयुक्तालय आहे ते येतात अकरा अकरा पोलीस आयुक्तालय. आता पोलीस आयुक्तालय म्हटलं म्हणजे काय, जे आपले मोठमोठाले शहर असतात त्या ठिकाणी पोलीस आयुक्त म्हणून एक घटक असतो आणि जो आपला एस पी घटक तो तर असतोच, पोलीस अधीक्षक हा घटक तर असतोच.
तो प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी असतो, परंतु आपले जे मोठमोठाले शहर आहे, मेट्रो सिटी आपण म्हणतो त्याला, त्या ठिकाणी <clears throat> सी पी हे कन्सेप्ट असते, कमिशनर ऑफ पोलीस, पोलीस आयुक्तालय. तर त्याच्याच अंतर्गत ठाणे हे जे सी पी कार्यालय आहे याच्या अंतर्गत तीनशे ब्याऐंशी जागांची जे रिक्त जागांची माहिती आहे ते या माहिती अधिकाराच्या माध्यमातून मिळालेली आहे. आता आपण <clears throat> हे जे अकरा सी पी कार्यालय आहे यांच्या कमीत कमी आपण <clears throat> चारशे ते पाचशे जागा तर पकडू. आता चारशे ते पाचशे जागा, आता याच्यामध्ये बरेच सी पी जे कार्यालय आहे ते मोठमोठाले येतात. पोलीस कर्मचाऱ्यांची जे गरज असते ती गरज जास्त प्रमाणामध्ये भासत असते त्या शहराच्या मानानुसार. तर <clears throat> याच्यामध्ये नागपूर शहर असेल, त्याच्यानंतर नाशिक शहर असेल, तुमचं अमरावती शहर असेल, हे मोठमोठाले सी पी कार्यालय आहे. तर या ठिकाणी जास्तीत जास्त पोलीस बांधवांची, कर्मचाऱ्यांची गरज भासत असते. तर आता कमीत कमी आपण त्या अकरा सी पी कार्यालयाच्या पाचशे जागा पकडू. आता पाचशे जागा जर पकडल्या अकरा सी पी कार्यालयाच्या, तर याच तुमच्या निव्वळ जागा पाच हजार ते साडेपाच हजार जागा या ठिकाणी निर्माण होतात. <clears throat> आता ऑलरेडी सहा हजार जागा ठाणे ठाणे आणि मुंबई सी पी यांच्या सहा हजार जागा पकडू आणि ह्या <clears throat> पाच हजार जागा, म्हणजेच ह्याच जागा तुमच्या किती झाल्या या ठिकाणी जवळजवळ अकरा हजार जागा होत आहे. अकरा हजार जागा ह्या, आणि त्याच्यानंतर आपले जे पोलीस अधीक्षक कार्यालय आहे यांच्या कमीत कमी आपण एका कार्यालयाच्या <clears throat> कमीत कमी दोनशे जागा पकडू. तर जवळजवळ <clears throat> म्हणजे ह्याही जवळजवळ तुमच्या पाच हजारापर्यंत जागा होतात. किती? पाच हजारापर्यंत. तर या पाच हजार त्या अकरा हजार जवळजवळ ह्या जागा झाल्या तुमच्या सोळा हजार. त्याच्यानंतर <clears throat> तुमचा जो एस आर पी एफ घटक आहे, मान्य आहे आता एस आर पी एफच्या जागा जवळजवळ साडेचार हजारापर्यंत ह्या निघून गेलेल्या होत्या मागच्या भरतीमध्ये. आता जी भरती राबवली तर त्याच्यामध्ये जवळजवळ एस आर पी एफच्या साडेचार हजार जागा भरून घेतलेल्या आहे त्यांनी. तर <clears throat> S R P एफच्या ज्या जागा आहे या पण या ठिकाणी वाढण्याची शक्यता आहे. तसं दोन तीन एस आर पी एफ घटकांचं माहितीच्या अधिकारामधून माहिती समोरच आलेली आहे. तर <clears throat> एस आर पी एफच्या आपण कमीत कमी एक हजार ते दीड हजारपर्यंत जागा पकडू, म्हणजे ह्या जागा जाता तुमच्या जवळजवळ साडेसतरा हजारापर्यंत. त्याच्यानंतर कारागृह, कारागृहाच्या आपण मागच्या व्हिडिओमध्ये एक हजारापर्यंत जागा पकडल्याच होत्या, गेल्या साडे अठरा हजारापर्यंत जागा. त्याच्यानंतर जी आर पी एफ घटक, जी आर पी एफ घटकाच्या आता या भरतीमध्ये मागची जे सतरा हजाराची भरती झाली याच्यामध्ये पण जी आर पी एफच्या जागा खूप कमी होत्या, परंतु <clears throat> येणाऱ्या भरतीमध्ये याच्या जागा वाढून येणार आहे. म्हणजे याच्या कमीत कमी जागा ह्या पाचशे ते सहाशे जागा सगळी जी आर पी एफ मिळून कमीत कमी सांगतो आहे, कमीत कमी पाचशे ते सहाशे जागा ह्या निघण्याची शक्यता आहे. म्हणजे झाल्या तुमच्या एकोणावीस हजारापर्यंत जागा. तर <clears throat> खूप मोठी अशी बंपर भरती निघणार आहे मित्रांनो. आता बऱ्याच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये संभ्रम आहे, तयारी चालू ठेवायची की बंद ठेवायची, जागा निघणार आहे की नाही निघणार आहे, का फक्त ग्राउंडच करू, लेखी पाहिली जाईल ज्यावेळेस जाहिरात येईल त्या त्यावेळेस लेखीची तयारी करता येईल, की फक्त लेखीचीच तयारी करू, ग्राउंडची तयारी नंतर करू ज्यावेळेस याड येईल त्यावेळेस. परंतु <clears throat> असं करू नका विद्यार्थी मित्रांनो. ज्या तुमच्या दोन्ही परीक्षा आहे, तुमचं फिजिकल पण असेल, तुमची लेखी परीक्षा पण असेल, या दोन्ही परीक्षांचा अभ्यास, या दोन्ही परीक्षांचं सातत्य तुम्ही कंटिन्यू ठेवा, त्याच्यामध्ये कोणत्याच प्रकारचा खंड पडू देऊ नका. आता एक गोष्ट लक्षात ठेवा त्या ठिकाणी की येणाऱ्या काळामध्ये लवकरच भरती निघणार आहे आणि आपण जर आपल्या अभ्यासामध्ये आपल्या <clears throat> ग्राउंडमध्ये त्या ठिकाणी खंड जर पाडला तर ऐन वेळेवर आपल्याला ते जे तुमचं मैदान आहे त्या मैदानामध्ये पाहिजे त्याप्रमाणे पाहिजे त्या प्रमाणामध्ये यश मिळणार नाही आणि तुम्ही शेवटी अपयशी व्हाल. म्हणून <clears throat> कोणत्याही प्रकारे तुम्ही त्याच्यामध्ये खंड पडू देऊ नका. कंटिन्यू अभ्यासामध्ये ग्राउंडमध्ये सातत्य ठेवा. येणाऱ्या काळामध्ये लवकरच <clears throat> जाहिरात येणार आहे पोलीस भरतीची, म्हणून <clears throat> आता हळूहळू सगळ्याच जिल्ह्यांची माहिती रिक्त जागांची हे समोर येऊ लागलेली आहे. तर <clears throat> या जागांची माहिती समोर येवो अगर ना येवो, तुम्ही तुमचं जे कार्य आहे, तुमचं जे सातत्य आहे ते कंटिन्यू चालू ठेवा. तर याच संदर्भामध्ये आज चर्चा करायची होती, म्हणून आज थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.